नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला दादा? काय भाव गेला? बारा एक्केचाळीस. बाराशे एक्केचाळीस रुपये गेलाय. उन्हाळाचा आहे. बाराशे एक्केचाळीस रुपये. किती राहिला आपला कांदा?
आता सुरुवात झाली.
सुरुवात झाली. आपला काय भाव झाला? अकराशे ऐंशी. कुठला आहे? Hivargaon. अकराशे शहाऐंशी रुपये. माल बघू शकता, अकराशे शहाऐंशी रुपये.
Hivargaon.
काय भाव गेला दादा?
बाराशे एकाहत्तर.
बाराशे एकाहत्तर. बाराशे एकाहत्तर रुपये गेलाय. उन्हाळाचा आहे. माल बघू शकता, बाराशे एकाहत्तर रुपये. कुठला आहे दादा? बागलवाडी. किती राहिला कांदा?
साठ सत्तर.
साठ सत्तर क्विंटल. काय भाव गेला? बारा चोपन्न. बाराशे चोपन्न रुपये गेलाय. उन्हाळाचा आहे. बाराशे चोपन्न रुपये. काय भाव झाला दादा? बाराशे एक्केचाळीस. बाराशे एक्केचाळीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. बाराशे एक्केचाळीस रुपये.
कोणता घ्या?
कुठला आहे दादा? दापूर. किती राहील कांदा? बाकी बरं. किती गेलाय? बाराशे एक्केचाळीस. बाराशे एक्केचाळीस रुपये गेला. काय भाव गेली काका गोल्टी? सव्वा आठशे. कुठली? पंचावन्न. सव्वा आठशे रुपये गेली गोल्टी. आठशे पंचवीस रुपये. बाराशे तीस रुपये. काय भाव झाला? बाराशे तीस. कुठला आहे? धुळेवाडी. बाराशे तीस रुपये झालाय माल. उन्हाळा कांदा आहे. बाराशे तीस रुपये. किती राहिला आपला कांदा? एवढेच आहे. काय भाव झाला दादा?
पंधराशे एक्कावन्न.
पंधराशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा?
गावठी कांदा बारा
बारगाव पिंपरी. पंधराशे एक्कावन्न. पंधराशे एक्कावन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, पंधराशे एक्कावन्न रुपये. किती राहिला हो कांदा?
सुरुवात आहे.
सुरुवात आहे. काय भाव गेला हो? काय भाव? बाराशे बाराशेच गेलाय का? वीस, बाराशे वीस रुपये. कुठला आहे दादा? कुठला आहे? इथलाच. काय भाव झाला गोल्टी?
सातशे एक्क्याऐंशी.
सातशे एक्क्याऐंशी. सातशे एक्क्याऐंशी रुपये गेली उन्हाळा गोल्टी, सातशे एक्क्याऐंशी रुपये. काय भाव गेला आपला? साडेबाराशे. कुठला आहे? बर, साडेबाराशे रुपये गेलाय. मीडियम साईजमध्ये साडेबाराशे रुपये. काय भाव गेली गोल्टी? साडेसहाशे. कुठली? वावी. साडेसहाशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकतो, साडेसहाशे रुपये. सातशे सातशे रुपये गेली गोल्टी, सातशे रुपये.
आपलं काय सध्या कांदा गेला ना आपल्याला बाराशे पंचावन्न रुपये.
काय भाव गेला? बाराशे पंचावन्न.
कांदा खूप सुपर आहे, पहा ना तुम्ही.
बाराशे पंचावन्न रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे. बाराशे पंचावन्न रुपये. कुठला आहे हो?
हिवरगावचाच कांदा आहे.
Hivargaonचाच आहे.
मार्केट लगतच कांदे एकदम. आता काय करत्या,
हम्म किती राहिला कांदा अजून?
अजून कांदा भरपूर आहे, दोन तीनशे क्विंटल कांदा असेल आमचा वाला.
भरपूर आहे. बर, काय भाव झाला?
बारा एकर
बारा एकाहत्तर. कुठला आहे?
वडांगळी.
वडांगळी. बाराशे एकाहत्तर रुपये गेलाय उन्हाळा कांदा आहे.
माल सुपर अजून विकला नाही ना.
बाराशे एकाहत्तर रुपये. काय म्हणताय?
माल चांगला असून विकला नाही ना मापा.
हो ना.
बाजार भाव काय आता दिंडोरी दाखवलं एकतीसशे रुपये दाखवलं ती एक तारीख एक तारीख एकतीस तारखे.
हम्म बाराशे एकाहत्तर रुपये. काय भाव गेला?
बारा पंचावन्न.
बारा पंचावन्न. कुठला आहे?
कोमलवाडी.
कोमलवाडी. बाराशे पंचावन्न रुपये गेलाय. कलर चांगला आहे मालाला. बाराशे पंचावन्न रुपये. किती राहिलो आपला अजून?
अजून दहा बारा.
दहा बारा ट्रॅक्टर का? काय भाव गेला हो दादा आपला? का हो? काय भाव गेला?
बाराशे दोन.
बाराशे दोन. कुठला आहे?
रामपूर पुतळवाडी.
अच्छा, बाराशे दोन रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकता, बाराशे दोन रुपये. किती राहिला हो कांदा?
तीन एक गाड्या.
तीन गाड्या आहे का? काय भाव गेला हो आपला?
बाराशे
बाराशे शहात्तर.
बाराशे
बाराशे शहात्तर रुपये गेलाय उन्हाळा कांदा. माल बघू शकता, बाराशे शहात्तर रुपये. कुठला आहे कांदा? तळवाड. किती राहिला कांदा?
चार पाच गाड्या आहे ना.
हा का?
काय भाव गेला?
बाराशे दहा रुपये.
बाराशे साठ.
दहा रुपये.
दहा. कुठला आहे कांदा?
बरं.
बाराशे दहा रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकतो, बाराशे दहा रुपये. किती राहिला हो कांदा अजून? बर, काय भाव झाला आपला?
अकराशे साठ.
अकराशे साठ. कुठला आहे?
गुळवंत.
गुळवंत. अठराशे साठ रु अकराशे अकराशे साठ ना?
हो.
अकराशे साठ रुपये झाला मीडियम साईजमध्ये, अकराशे साठ रुपये. किती राहिला कांदा अजून?
कांदा आहे ना सोळा सतरा.
बर, काय भाव गेला दादा आपला? हम्म तेराशे एक्कावन्न.
तेराशे अठ्ठावन्न.
तेराशे एक्कावन्न रुपये गेलाय. उन्हाळ्याचा आहे. तेराशे एक्कावन्न रुपये. किती राहिला आपला अजून? वीस एक ट्रॅक्टर आहे का? बर, काय भाव गेला हो?
हा, याला तेराशे.
काय भाव गेला? तेराशे.
बाराशे नव्याण्णव.
बाराशे नव्याण्णव रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, बाराशे नव्याण्णव रुपये. कुठला आहे हो कांदा?
कांदा आहे भेंडाळी.
भेंडाळी. किती राहिला कांदा अजून?
कांदा आहे भरपूर. हा.
शंभर क्विंटल. बाराशे नव्याण्णव रुपये. काय भाव झाला आपला? तेराशे. तेराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, तेराशे रुपये. कुठला आहे दादा?
कारण सांगवी, कारण सांगवी.
दारणा सांगवी. किती किलोमीटर आहे इथून? किती किलोमीटर आहे इथून?
तीस सेकंड.
तीस एक किलोमीटर. किती राहिला कांदा अजून?
आहे अजून सुरुवात आहे आता.
सुरुवात आहे का?
आज आहे वीस.
काय भाव गेला?
बाराशे बेचाळीस.
बारा बेचाळीस.
बेचाळीस.
बाराशे बेचाळीस रुपये गेलाय. उन्हाळ्याचा कांदा आहे. बाराशे बेचाळीस रुपये. कुठला आहे दादा?
खडांगळे.
कडांगली. किती राहिला कांदा अजून?
म्हणजे आज भरपूर.
भरपूर आहे. काय भाव झाला दादा?
बाराशे बावीस.
बाराशे बावीस. बाराशे बावीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, बाराशे बावीस रुपये. कुठला आहे?
चांगली.
किरतांगली. किती राहिला आपला अजून?
आत्ताच सुरुवात झाली.
सुरुवात उन्हाळ्याची का? लाल संपला ना?
लाल संपले.
काय भाव गेला दादा?
ते बाराशे अठ्ठ्याऐंशी.
बाराशे एक्क्याऐंशी. हाय, बाराशे एक्क्याऐंशी रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, बाराशे एक्क्याऐंशी रुपये.
हॅलो.
काय भाव गेला दादा?
तेराशे.
तेराशे. तेराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, तेराशे रुपये. कुठला आहे दादा? किरतांगडी. किती राहिला कांदा अजून?
कांदा भरपूर आहे.
भरपूर आहे. तयार किती आहे माल?
तयार भरपूर.
चालू झाला.
हम्म, हम्म. हो ना. तेराशे रुपये. काय भाव गेला? तेराशे पंधरा. कुठला आहे का? रुई. तेराशे पंधरा रुपये गेलाय. उन्हाळ्याचा कांदा आहे, माल बघू शकता. तेराशे पंधरा रुपये.
काय भाव गेलाय?
काय भाव गेला दादा गोल्टी? आठशे. कुठली? माळसाकोरा. आठशे रुपये गेली गोल्टी, उन्हाळ्याची गोल्टी आठशे रुपये. काय भाव गेला काका?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. लालचा आहे का?
लाल.
गोल्टा किती राहिला अजून कांदा?
झाला आता शेवट.
शेवट आता. एक हजार पन्नास रुपये गेलाय. लाल कांदा आहे, मीडियम साईज गोल्टा आहे. एक हजार पन्नास रुपये. काय भाव गेला? तेराशे अठरा. कुठला आहे कांदा? वावी. तेराशे अठरा रुपये गेलाय. उन्हाळ्याचा कांदा आहे. तेराशे अठरा रुपये. काय भाव गेला? आठशे. गोल्ड आहे. कुठला आहे गोल्टी? निमगाव देवपूर. आठशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, आठशे रुपये.